नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला बिना केमिकलचं केमिकल विरहित असं कुंकू करून दाखवणार आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये दोन चमचे हळद, चुन्याची डबी घेतलेली आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, दोन वाट्या चाळणी आणि गुलाबजल घेतलेलं आहे. आता कसं करायचं कुंकू ते मी सांगते. ताटामध्ये हळद घ्यायची आपल्याला, अशा पद्धतीने आपण हळद घेणार आहोत. हळद घेतलेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये लिंबू पिळून घेऊया, चाळणीमध्ये घेऊया, म्हणजे कसं बी वगैरे सगळा चोथा त्याचा चाळणीत राहील आणि पाणी वाटीमध्ये येईल. मोठा लिंबू असल्यामुळे अर्धा बस होतो आणि जर आपल्याला लई छोटा जर भेटला असेल तर एक लिंबू घ्यायचा. लिंबू पिळून घेतलेला आहे. आता वाटीमध्ये आपण चुन्याची लिवळी घेऊया. एका वाटीमध्ये घ्यायचा आहे चुना. एखादा चमचा एवढा पुरेसा झाला. आता यामध्ये आपण गुलाबजल टाकणार आहोत. गुलाबजल नसेल तर साधं पाणी टाकलं तरी चालते. गुलाबजल टाकल्यानं सुवासिक कुंकू होतं, त्यामुळे मी गुलाबजल टाकत आहे. आता चुना आणि गुलाबजल आपण एकजीव करून घेणार आहोत. पूर्ण असं एकही गुठळी नाही राहायला पाहिजे. चुना आणि गुलाबजल आपण एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण हे हळदीमध्ये टाकणार आहोत. चुना हळदीमध्ये टाकला की कलर लाल होतो आणि आता आपण चुना टाकल्यावर एकदम आपल्या हाताने कालवायचं नाही, आधी चमच्यानं त्याला कालवून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं आता आपण लिंबाचा रस टाकणार आहोत. आता आपण लिंबाचा रस टाकून घ्यायला त्यामध्ये हां आता हे एकजीव करून घेऊया. लिंबू हे आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी खूप चांगलं असते आणि त्यामुळं आपल्यालाही लिंबू टाकायचं आहे. मध्ये साईड इफेक्ट काहीच होत नाही चुना टाकल्यामुळं. आणि तसं वाटलं तर तुम्ही हे कपाळाला लावून पहा, काहीच होणार नाही, फोडे येणार नाहीत, काहीच येणार नाही. केमिकल विरहित असं हे लाल कुंकू तयार होणार आहे आपलं. चमच्यानं कालवलं, आता आपण हातानं कालवून घेऊया. पहा मस्त कलर येत आहे. हळूहळू जसं कालवलं तसं कलर येतो याचा.
खूप छान कलर येत आहे. किती छान लाल कुंकाचा कलर आलेला आहे पहा. हे हो का पहा, किती सुंदर लाल भडक कलर आलेला आहे. खूप छान कलर आलेला आहे. आता आपण याला थोडंसं हडकू देऊया आणि हे उन्हाला वाळू घालायचं नाही, सावलीतच वाळू घालायचं आहे, त्यामुळे कंकू कलर उडणार नाही कुंकाचा. थोडं हडकल्यास आपण अजून चाळून घेऊया. अशा प्रकारे मी ताटलीमध्ये वाळून घेतलेलं आहे कुंकू. अर्ध्या तासामध्ये हडकतोय, सावलीला पंख्याखाली ठेवायचे फक्त. आता आपण ह्याला चाळून घेऊया. चाळून घेऊया आता. किती सुंदर कलर आलाय पहा, लाल भडक कलर आलेला आहे मस्त. किती छान कलर आलेला आहे पाहू शकता तुम्ही. घरच्या घरी पाच मिनिटात कुंकू तयार होतं. आता नवरात्र खूप जवळ आलेली आहे म्हणून आपण हा व्हिडिओ केलेला आहे. नवरात्रीसाठी कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला घरच्या घरी दहा मिनिटात पाच मिनिटात हे कुंकू तयार होतं आणि आपण केलेल्या कुंकाने आपण कुंकुमार्चन करूया. खूप छान कुंकू तयार आहे. पाहू शकता किती छान कुंकू झालेला आहे. देवीपाशी जसं कुंकू भेटते तपकिरी लाल चॉकलेटी कलरचं तशा पद्धतीचं झालेलं आहे. खूप छान कुंकू आहे. तुम्ही सर्वजण व्हिडिओ करून पहा आणि कुंकुमार्चन करायला आपल्या घरचं कुंकू घ्या. आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे कुंकू तयार केलेलं आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.